तर आता मी बघितलं, असं व्हिडिओ शूट करताना याचं नेहमीचं ओरडणं असतं, असं ओरडत असतो. त्याला देखील असं माणसं लागतात बोलण्यासाठी, त्यासोबत बोलायला पाहिजे, तो त्यांच्यासोबत म्हणजे बोलण्यासाठी प्रयत्न करतो. असं त्याला आवाज असतो त्याचा. आणि प्लस तो आज 7 तारीख, त्याला 3 महिने कंप्लीट झाले आणि आमचा मल्हार 3 महिन्याच्या अगोदरच पलटी मारायला सुरुवात केला. माझ्या मते तर मुलं 5व्या किंवा 6व्या महिन्यामध्ये पलटी मारतात, पण मल्हारनी तिसऱ्याच महिन्याच्या अगोदर पलटी मारली. आणि त्याचे व्हिडिओ ॲक्च्युली मी नाही टाकू शकत, काय माहिती स्ट्राईक लागायला लागले, मी त्याचे व्हिडिओ पोस्ट करते तर मी आता मल्हारचे व्हिडिओ नाही टाकू शकत. म्हणजे सकाळी देखील मी एक व्हिडिओ टाकलेला मल्हारचा, म्हणजे खिडकीचा पडदा जेव्हा हलत होता तो तो जोरजोर वरडत होता पडदा हलताना, तो मी व्हिडिओ पोस्ट केला, पण स्ट्राईक लागला. त्यामुळे मी आता मल्हारची शक्यतो मी व्हिडिओमध्ये मल्हारला घेऊ शकत नाही. जर कोणाला माहिती असेल स्ट्राईक का लागते तर तुम्ही नक्कीच सांगा, नक्कीच सांगा का स्ट्राईक. असा असतो मल्हारचा आवाज. फक्त कोणाचा बोलायचा आवाज आला की असं ओरडून दाखवतो.